बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नवरात्री निमित्तानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यात गडमठ तालुक्यातील एका तरुणीनं केलेली अद्वितीय कलाकृती चर्चेचा विषय ठरली आहे. लाल टिकलीवर तब्बल 9 दुर्गांची अप्रतिम चित्रकला साकारून तिनं भक्तिभाव आणि कलात्मकता यांचा सुंदर संगम घडवलाय.
लाल टिकली ही देवी दुर्गा आणि देवी लक्ष्मी यांच्या शक्तीचं प्रतीक मानलं जातं. तसंच स्त्रियांचं सौभाग्य म्हणून टिकली ओळखली जाते. याच टिकलीवरती गडमड येथील चित्रकार Shruti Sutar हिनं ॲक्रॅलिक रंग वापरून नवदुर्गांची आकर्षक कलाकृती साकारली आहे. प्रत्येक चित्रांची उंची आणि रुंदी अवघी 1 सेंटीमीटर असून ही कलाकृती सूक्ष्म चित्रकलेचं उत्कृष्ट उदाहरण ठरली आहे. श्रुतीने याआधीही रुईच्या पानावर हनुमान, गंधगोळीवरती विठ्ठल, तुळशीच्या पानावर श्रीकृष्ण आणि मोरपिसावरती श्रीकृष्ण अशा अनेक आगळ्या वेगळ्या कलाकृती साकारल्या आहेत. तिच्या प्रत्येक कलाकृतीत अध्यात्माबरोबरच सामाजिक संदेशही जाणवतो. नवरात्रीच्या पावन पर्वावर देवी दुर्गेच्या नवरूपांचं दर्शन लाल टिकलीवर घडवून आणणारी ही कलाकृती खरंच भक्ती, श्रद्धा आणि कौशल्याचा सुंदर संगम ठरते.
नमस्कार, मी चित्रकार Shruti Santosh Sutar. Navratri उत्सवाच्या निमित्तानं मी 9 टिकलींवरती 9 दुर्गांचं चित्र साकारलेलं आहे. टिकलींवरती चित्र साकारण्याचा उद्देश हे की देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गा यांना लाल टिकली हे त्यांच्या शक्तीचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे दुर्गा देवीच्या माथ्यावरची टिकली ही नेहमीच आपल्याला आध्यात्मिक ऊर्जा, शक्ती आणि आशीर्वाद दर्शवते. म्हणूनच या लाल टिकलींवरती मी बारीक असं छान 1 सेंटीमीटर उंची आणि 1 सेंटीमीटर रुंदी असा 9 दुर्गांचं चित्र साकारलेलं आहे. हे चित्र एक्रेलिक कलरच्या माध्यमातून साकारलेलं आहे. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.